गोठ्याकडे निघते. म्हटले इथं जर यशोदेला कळलं तर यशोदा येईल, यशोदा येईल. गाईच्या गोठ्याकडे गेलेली आहे. तू तर नाही त्यांना जाऊ दे, तू शूटिंग इकडे धरते, त्यांच्याकडे नको धरू, तिकडे कुठं गो पाजण्यासाठी कृष्णाला नेलेली आहे. आणि पाठीमागे गेली, पदरवर केला आणि कृष्णाला स्तनपान करायला सुरुवात केली. देवाने डोळे झाकलेले आहेत. विष प्राशन करीत असताना देवाने डोळे झाकले. देवाने डोळे का झाकले याचे पाच कारण आहेत. पाच पाच कारण आहेत. कोणते पाच कारण आहेत? देवाचे डोळे. एक तर पुतना ही राक्षसीण आहे. भगवान म्हणतात मी आलोय दुष्टाचा नाश करण्यासाठी, त्या कामाचा शुभारंभ मला आज करायचा आहे. म्हणून डोळे झाकून मंगलाचरण केलं, गणपतीचं स्मरण केलं. नीट ऐका. कारण नंबर दोन, मी आलोय दही दूध तूप लोणी खाण्यासाठी आणि ही पुतना मला विष पाजण्यासाठी आली. विष पाजणं आणि विष पचवणं हे तर भोलेनाथ बाबाचं काम आहे, भोलेनाथ बाबाचं काम आहे. भोलेनाथ भगवान परमात्म्याला विनंती केली, मी विष पियाने पितोय, फक्त ह्याची शक्ती, याचा प्रभाव मला न व्हावा याच्यासाठी तुम्ही मला मदत करा. चौथ्या नंबरचं कारण सांगितलं. तिसऱ्या नंबरचं, देवाचा एक डोळा सूर्य आणि एक डोळा चंद्र आहे. पुतना मेली तर ती एक तर चंद्रलोकात जाईल, नाही तर सूर्यलोकात जाईल, म्हणून डोळे बंद केले. भगवान म्हणतात देव हा मायापती आहे आणि पुतना मायावती आहे. मायावती आणि मायापती, तिची आणि देवाची नजर एक झाली नाही पाहिजे. एक गोड शेर आहे, मी सांगतो, या वाक्याचा विपर्यास करू नका. नजरों से नजर मिली तो प्यार होता है, दिल वही देता है जो दिलदार होता है. दिल या शब्दाचा अर्थ आहे हृदय. देवाची आणि पुतणीची नजर जर एक झाली तर भगवान म्हटले माझ्या नजरेत जर तिची नजर मिळाली तर ती मला विष पाजणार नाही, सोडून देईल कदाचित, किंवा मी तिला न मारता जाग्यावर थांबेल, म्हणून डोळे झाकले.
ज्याच्यावर दृष्टी टाकावी त्याचं कर्तृत्व तसं असावं लागतं, त्या दृष्टीला पात्र तो असावा लागतो. देवाने आपल्यावर दृष्टी टाकावी, देवाची दृष्टी आपल्यावर पडण्यासाठी आपण पात्र आहोत का? पुतना पुतना ही पात्र नव्हती म्हणून देवाने डोळे झाकलेले आहेत. आणि देवाने डोळे झाकले, पुतणेचं सर्व विष शोषून घेतलं. विष शोषून घेतल्यावर पुतना पदर काढायची आणि देवाकडे बघायची, मेला असेल आता, याच्या अगोदरचे एका एका मिनिटात मेलेले आहेत. विष तर ओढलं, पुतणेच्या शरीरातलं रक्त ओढायला सुरुवात केलं देवाने. पुतणेच्या पुतणेच्या शरीरातलं रक्त ओढायला सुरुवात केलं, पुतणेच्या शरीरातले पंच प्राण ओढायला सुरुवात केले. पुतना म्हणती पुतना म्हणती या अगोदर सगळी जी होती, ए या अगोदर सगळी जी होती एका एका मिनिटात मरत होती, हे अजून कसं मरत नाही, हे अजून कसं मरत नाही. आणि मग पुतणेच प्राण ओढायला सुरुवात केली देवाने. पुतना भयभीत झाली आणि पुतना म्हणती देवा, पुतना पुतना म्हणती देवा, अरे तू कोण आहे, अरे तू कोण आहे, सोड मला, अरे मला सोड, सोड मला, तू सोड, माझा जीव जायला लागलेला आहे, जीव कसा बी होतो, सोड मला देवा, सोड, देवा सोड, अरे प्राण कसा वीस होतोय, माझा जीव जाण्याची वेळ आलेली आहे, सोड मला. भगवान म्हणले आता नाही सोडणार. आता म्हणले मी एकतर कुणाला अगोदर धरत नाही, कुणाला धरत नाही आणि धरल्यावर सोडत नाही. पुतना म्हणते सोडणार राजा, तुझ्या पाया पडते मी, सोड, नको मला मारू, माझा जीव कसा वीस झालेला आहे. पुतना म्हणते देवा देवा दहा मला सोड. आणि कृष्ण सोडायला तयार नाही. पुतणेचं विष तर संपलं, पुतणेचं रक्त संपलं, पुतणेचं रक्त संपलं, पुतणेचे प्राण संपत चाललेले आहेत. आणि पुतना शेवटी अंतिम प्राण ओठामध्ये राहिले. पुतना प्राण त्याग करता जमिनीवर पडलेले आहे. मेली हो बिचारी, मेली.
जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राधे श्याम.